नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तेजस आता संपदाताईंना म्हणू लागतो, आई मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, ज्यावेळी मी संपतरावांना पहिल्यांदा भेटलो त्यावेळी संपतरावांचा गैरसमज झाला होता आणि त्याबद्दलच तुम्हाला मला सांगायचं आहे. तर आता संपदाताई विचारतात की कसला गैरसमज? तर तेजस पुढे म्हणू लागतो, संपतराव आणि माझी ज्यावेळी भेट झाली त्यावेळी. परंतु त्याचवेळी आता तिथे शोभा मामी येतात आणि म्हणू लागतात, काय जावई बापू, सासूबाईंना एवढं काय सांगताय आणि काय आता काय सासूबाईंना इथेच काय आमचा ठेवून घेताय का? तर आता संपदाताई म्हणू लागतात, नाही ग, अगं ते फक्त मला निरोप देण्यासाठी इथे आले होते. वहिनी अगं तू जा ना पुढे, आम्ही येतच आहोत. तर आता शोभा मामी म्हणू लागतात, तुम्ही रिक्षाने याल का? कारण माझ्या विनीतने गाडी चालू ठेवली आहे आणि माझ्या गाडीतील गॅस संपत आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर आत्ताच यावं लागेल. तेजस म्हणतो, आई तुम्ही निघा, मी तुम्हाला भेटण्यासाठी नंतर नक्कीच येईन. तर असं म्हणत आता तेजस त्यांना जायला सांगतो. संपदाताई म्हणतात, बरं ठीक आहे, आम्ही येतो हा जावई बापू. असं म्हणत संपदाताई आणि निधी तिथून निघून जातात. तर तेजस मनाशीच म्हणतो, मला माफ करा, परंतु कसं आहे ना, काही झालं तरी लकी चार्म्सच्या आयुष्यात मी का आलो आहे हे मला तुम्हाला सांगायचंच आहे, कारण हे ओझं मला जास्त दिवस नाही ठेवायचं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मानसी सईची प्रॅक्टिस करत असते. तेजस येतो आणि विचारतो, तुम्ही झोपला नाहीत का? तर मानसी म्हणते, मला सांगा यातील कोणती सई चांगली वाटते, मानसी टी प्रभू की मानसी तेजस प्रभू? तर तेजस म्हणतो, खरंच सांगू का, तुमची असणारी पहिली सई, तुमची असणारी पहिली ओळख म्हणजेच मानसी संपतराव सनस हेच खूप छान वाटत आहे. तर आता मानसी म्हणते, हो तेजस, मला माहीत आहे सनस ही माझी ओळख आहे, परंतु काही झालं तरी आता माझं लग्न झालं आहे, मग लग्नानंतर नाव बदलायला नको का? तेजस म्हणतो, तुम्ही सर्व मुली असं का करता ना, मला काहीच कळत नाही. एक मंगळसूत्र गळ्यात घातलं म्हणून स्वतःची ओळख विसरून जायची आणि ओळख बदलायची हे मला तरी पटत नाही. तुमच्याच बाबतीत नाही तर इतर मुलींच्याही बाबतीत मला हा प्रश्न नेहमीच पडतो. एखाद्याच्या आयुष्यात गेलो म्हणून आपण कित्येक वर्ष ज्या नावाची आपली ओळख होती ती पुसून टाकायची का, आणि तीही एका क्षणात? खरंच मला तरी हे पटत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की तुमची मानसी संपतराव सनस हीच ओळख तुम्ही कायम ठेवावी. वडिलांनी सांगितलं म्हणून एखाद्या मुलाशी लग्न करावं, लग्न झाल्यानंतर आपलं नाव बदलावं हे कितपत योग्य आहे? अहो तुमच्याच बाबतीत नाही तर आभा, आबाचंही काही दिवसांनी लग्न होईल. खरं तर तात्याने तिच्यासाठी निर्णय घेण्याचं ठरवलं तर ते योग्यच असेल आणि तात्या तिच्यासाठी योग्यच करतील, परंतु तिचीसुद्धा काहीतरी ओळख असेलच ना. तिलासुद्धा पुढे जाऊन वाटेल की माझीसुद्धा एक ओळख आहे आणि म्हणूनच ती आपलं प्रभू हे नाव कायम ठेवेल. मग तिला आपण नाही ना अडवू शकत. मानसीला तेजस विचारतो, मी जे काही बोलत आहे ते योग्य वाटत आहे ना? तर मानसी म्हणते की हो, तुम्ही बोलत आहात ते योग्यच आहे, परंतु कसं आहे ना, आभाला जर वाटलं की आपण आपल्या नवऱ्याचं नाव पुढे लावावं तर त्यातही काही चुकीचं नसेलच ना? तेजसला आता मानसी उलट प्रश्न करते आणि विचारते, काय मग मी जे बोलत आहे ते योग्य आहे ना? तर तेजस म्हणतो की हो, तुम्ही जे काही बोलत आहात ते योग्य आहे. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आराम करा, मी आलोच. तर आता मानसी विचारते, कुठे निघालात? आता इथे धूळ तर नाही आहे ना? तर तेजस म्हणतो नाही. तर मानसी म्हणते, इथे धूळही नाही आहे आणि थंडीही वाजणार नाही आहे. तर तेजस म्हणतो, तुम्ही त्याबद्दल बोलत आहात का? अहो आई काहीही सांगेल, तुम्ही लक्ष नका देऊ, मी आलोच. असं म्हणत तेजस निघत असतो. तर मानसी म्हणते, एक मिनिट, तुम्ही बाहेर झोपणार आहात का? तुम्ही पक्कं ठरवलं आहे का? तर तेजस म्हणतो की हो. मानसी म्हणते, बरं ठीक आहे, मग मीच जाऊन बाहेर झोपते. असं म्हणत मानसी बाहेर झोपण्यासाठी निघत असते. तर आता तेजस मानसीला थांबवतो आणि विचारतो, कुठे निघालात तुम्ही? अहो तुम्ही जर बाहेर झोपायला गेलात तर तात्या मला घराबाहेर काढतील. तर मानसी म्हणते, त्याबद्दल मला काहीच माहीत नाही, परंतु तुम्ही जर बाहेर झोपायला जाणार असाल तर मी सुद्धा बाहेर झोपायला जाणार. तेजस म्हणतो, नाही नाही थांबा, आपण बोलू. मानसी म्हणते, नाही ना झोपायला जाणार आहात? तर तेजस म्हणतो, आपण बोलू, तुम्ही बसा बघू. असं म्हणत तो मानसीला बसायला सांगतो आणि त्यानंतर तेजस मानसीला म्हणतो, ठीक आहे, तुम्हीही बाहेर झोपायला जाऊ नका आणि मीही जात नाही. तर मानसी म्हणते, बरं ठीक आहे. आता मानसी आणि तेजस यांच्या गप्पा चालू असतात. त्याचवेळी सूरज दारू पिऊन आलेला असतो. आता मानसी सूरजला सावरण्याचा प्रयत्न करते, परंतु सूरजचा मात्र तोल ढासळलेला असतो. आता सूरज तिथून निघून जातो. तर तेजस मानसीला म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, दारू पिल्यानंतरच दादा असा बोलतो, इतर वेळी चांगला असतो. तर आता मानसी म्हणते, मला सगळं काही माहीत आहे, परंतु हे असं का करत आहेत मला तर काहीच कळत नाही. सूरजची ती अवस्था पाहून मानसीला खूप वाईट वाटत असतं. तर तेजस म्हणू लागतो, तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु तो एक नावाजलेला पत्रकार होता. तर मानसी म्हणते, मला माहीत आहे, पण ते आपल्याच वृत्तपत्रांसाठी काम करत होते का? तर तेजस म्हणतो, नाही, त्याला एक वेगळं नावलौकिक करायचं होतं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं आणि म्हणूनच तो स्वतःच्या वृत्तपत्रामध्ये काम न करता दुसऱ्या ठिकाणी काम करत होता. खूप छान पद्धतीने काम चालू होतं, नावलौकिकही मिळवलं, सर्वत्र कौतुकही होत होतं, परंतु अचानक असं काय झालं काहीच माहीत नाही. अचानक दारूच्या आहारी गेला आणि सगळं काही संपत आलं. तर आता मानसी म्हणू लागते, असं का होतंय तुमच्या घरात? कारण प्रत्येकजण हुशार आहे, प्रत्येकजण नावलौकिक करू शकतं, परंतु आता प्रत्येकजण असे का खचून गेलेत मला काहीच कळत नाही. कारण मी ज्यावेळी तुमच्या घरात पाहिलं तेव्हा प्रत्येकामध्ये काही ना काही हुशारी आहे, परंतु आज मात्र सर्व काही तुम्ही गमावून बसला आहात. परंतु राष्ट्रहित तुम्ही कधी यासाठी प्रयत्न नाही केले का? एकत्र मिळून पुन्हा एकदा गमावलेलं निर्माण करायचं, अस्तित्व पुन्हा एकदा उभं करायचा विचार नाही का केला? तेजस म्हणतो, मी खूप प्रयत्न केले, सगळ्यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न केले, सर्व पुन्हा मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते शक्य झालंच नाही.
कारण गायत्री वहिनी गायत्री वहिनी अशी बाई आहे की घरामध्ये सर्व गोष्टी आपल्या हातात घेतल्या आहेत. सर्वांना त्यांनी असं मुठीत ठेवलं आहे की कोणी काहीच करू शकत नाही. सर्वजण आपलं अस्तित्व विसरूनच गेले आहेत आणि दबावाखाली आहेत. मला माहीत आहे की गायत्री वहिनी खूप हुशार आहेत, परंतु असा प्रसंग निर्माण झाला आहे की कोणी काहीच करू शकत नाही आणि कोणीही गायत्री वहिनींच्या पुढे काही बोलूही शकत नाही. तर मानसी म्हणू लागते, नाही राष्ट्रहित, असं काहीच नाही आहे. खरं तर गायत्री मॅमच्या बाबतीत तुमचा गैरसमज झाला आहे. कारण ज्यावेळी आज मी गायत्री मॅमना पाहिलं त्यावेळी त्यांच्यातली एक वेगळीच चमक, त्यांच्यातली एक वेगळीच व्यक्ती मी पाहिली आहे. तेजस विचारतो, त्यांच्यातील आणि वेगळं व्यक्तिमत्व शक्य तरी आहे का? तर मानसी म्हणते की हो, मी त्यांच्यातील आई पाहिली आहे. आता मानसीला घडलेला प्रसंग आठवतो, कारण ज्यावेळी गायत्री मॅम म्हण आपल्या मुलाशी बंटीशी ज्याप्रमाणे वागत असतात आणि बंटीची ज्याप्रमाणे त्यांना काळजी वाटत असते ते सर्व दृश्य मानसीला आठवतं आणि मानसी म्हणते की हो राष्ट्रहित, मी त्यांच्यातील आई पाहिली आहे, त्यांच्यातील एक वेगळं व्यक्तिमत्व पाहिलं आहे. तर आता तेजस हसू लागतो आणि म्हणू लागतो, त्यांच्यातील आई, त्यांच्यातील एक वेगळं व्यक्तिमत्व शक्य तरी आहे का? आणि त्या आणि प्रेमळ, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. मानसी म्हणते, राष्ट्रहित, मी जे काही सांगत आहे ते खरं आहे. तेजस म्हणतो, हो का? लकी चार्म, मी आतापर्यंत ऐकलं होतं की बायकांमध्ये एक वेगळी दूरदृष्टी असते, परंतु तुमच्यामध्ये तर महादूरदृष्टी आहे. कारण एखाद्याच्या मनातील तुम्ही अगदी पटकन ओळखता आणि ती व्यक्ती कशी आहे हेही तुम्ही ओळखता. तर आता मानसी म्हणू लागते, राष्ट्रहित, मी मस्करी करत नाही आहे. तर आता तेजस मानसीला म्हणू लागतो, मला असं वाटतंय तुम्ही भूतकाळ भविष्यकाळ सगळं काही जाणता आणि म्हणूनच तुम्हाला त्यांच्याबद्दल काहीतरी वाटत आहे. मग आता मला सांगा की माझं भविष्य काय आहे? म्हणजे हात बघून वगैरे तर तुम्ही भविष्य बघत असाल तर माझाही हात बघा, माझंही भविष्य बघा, पुढे काय आहे, मी काही करणार आहे की नाही. असं म्हणत आता मानसीच्या समोर तेजस हात धरतो आणि म्हणू लागतो, सांगा बरं माझंही भविष्य. तर आता मानसी म्हणते, एवढं काही मला भविष्य वगैरे पाहता येत नाही, परंतु एवढं मात्र नक्की की तुमच्या हातावरची प्रेमाची रास रेषा ही जास्तच उंचावलेली आहे. आता मात्र तेजस शांतच होतो. तर त्यानंतर तेजस मानसीला म्हणतो, चला आता बस झालं, आराम करा. असं म्हणत आता तेजस लाईट बंद करायला जातो. तर मानसी विचारते, अहो तुम्ही काय करत आहात? तेजस म्हणतो, अहो एवढ्या उजेडात झोप लागणार आहे का? आणि मला एक सांगा, तुम्ही घरातच आहात ना, मग अंधाराला एवढं का घाबरताय? तर मानसी म्हणू लागते, अगदी बरोबर आहे तुमचं, घरातच तर आहे, मग एवढं का घाबरायचं? असं म्हणत मानसी तेजसला म्हणते, बरं ठीक आहे, एक मिनिट. असं म्हणत मानसी लगेच झोपी जाते, डोक्यावर पांघरून घेते आणि तेजसला म्हणते, आता लाईट बंद करा. तेजस लाईट बंद करतो आणि झोपायला येतो. आता मानसी थोडी घाबरत असते आणि म्हणूनच मानसीला झोपही लागत नसते. आता हे सर्व काही तेजसच्या लक्षात येतं आणि म्हणूनच तेजस मानसीच्या हातात हात देतो आणि तिला आधार देतो. मानसी मनाशीच म्हणते, तेजस, अशीच तुमची साथ आयुष्यभर लाभावी असंच मला वाटत आहे, असं म्हणत मानसी तेजसकडे प्रेमाने पाहत असते. तर तेजस मनाशीच म्हणतो, मिस लकी चार्म, तुमचं लक नेहमीच तुम्हाला साथ देईल, मी तुम्हाला साथ देण्याच्या योग्यतेचा नाही आहे, असं म्हणत आता तेजस मानसीकडे पाहत असतो. आता दोघंही झोपी जातात. तर दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली असते. तर आता सुनंदाताई तेजसला आवाज देऊ लागतात आणि म्हणतात, तेजस अरे उठ, किचनमध्ये बरीच कामं आहेत. तेजस मात्र शांत झोपलेला असतो. सुनंदाताई तेजसला उठवण्यासाठी आवाज देत असतात. आता तेजस ज्यावेळी उठून पाहतो त्यावेळी मात्र तिथे मानसी नसते. तेजस उठतो आणि अंथरुणं आवरायला घेतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मानसी आता पाडव्याचे निमित्त रांगोळी काढत असते. आता पाटाभोवती मानसीने खूप छान रांगोळी काढलेली असते. तर आभा म्हणू लागते, वहिनी अगं खरंच खूप छान रांगोळी काढली आहेस. आभा मानसीचं कौतुक करू लागते. तर सुनंदाताई म्हणतात, आभा अगं तूही बघून घे, आज ना उद्या तुझंही लग्न होणार आहे, तूही सासरी जाणार आहेस. तर आभा म्हणते, काय गं आई, आता तू मला सासरी लवकर पाठवायला निघाली आहेस का, असं म्हणत आता सुनंदाताई आणि मानसी हसू लागतात. तर आता सुनंदाताई म्हणतात, मानसी झाली आहे ना तयारी, मग आता जा आणि उटणं वगैरे घेऊन ये. तर आता मानसीची तयारी पूर्ण झाल्यानंतर मानसी उटणं आणायला जाते. तर दुसरीकडे तेजस येत म्हणतो, झाली का सगळी तयारी? अरे वा, पाटावर एवढी रांगोळी छान, कोणी आभा तू काढली आहेस का? तर आभा म्हणते, मी नाही काढली आहे. तेजस म्हणतो, तरीच म्हणतोय की एवढा बदल कसा काय होऊ शकतो. तर आता तेजस म्हणतो, चल म्हणजे आंघोळ वगैरे झाली आहे, मी जरा टॉवेल सुकत टाकून येतो. तर आता सुनंदाताई तेजसला थांबवतात आणि विचारतात, तेजस तू आंघोळ केली आहेस? तर तेजस म्हणतो की हो, मी आंघोळ केली आहे. तर आता सुनंदाताई म्हणतात, तेजस, तर तेजस म्हणतो, आई नको, मी टॉवेल टाकेन सुकत. तर सुनंदाताई म्हणतात, मी टॉवेलबद्दल बोलतच नाही आहे तेजस. अरे तेजस आज काय आहे माहीत आहे का? तर तेजस म्हणतो की हो, शनिवार. आभा म्हणते, दादा अरे तुझं डोकं फिरलंय का? आज काय आहे माहीत नाही आहे का? तू विसरलास का? अरे आज पाडवा आहे आणि वहिनी तुझं औक्षण करणार, तुला उटणं लावणार आणि तू तर आंघोळ करून आलाच आहेस. तर तेजस म्हणतो, मला काय माहीत, मी तर नेहमीप्रमाणे आंघोळ करून आलो आहे, कारण मी पारवता फिरणार आहे का सणासुदाचा? जर पारवता फिरलो तरी तुम्ही मलाच बोलणार आहात आणि आंघोळ केली तरी बोलत आहात. सुनंदाताई म्हणतात, तेजस अरे काही रीतीभाती आहेत की नाही? तर आबा म्हणते, आता वहिनीने विचारलं तर वहिनीला काय सांगणार आहोत? तर त्याचवेळी तिथे मानसी आलेली असते. तर तेजस मानसीची माफी मागत म्हणतो, सॉरी, माझी आंघोळ झाली आहे. आता मानसी काही न बोलता तिथून औक्षणाचं ताट आणि उटणं घेऊन जात असते. परंतु त्याचवेळी सुनंदाताई मानसीला थांबवतात आणि म्हणतात, मानसी थांब, तू तेजसला उटणं लावून घे. आणि आता सुनंदाताई तेजसला म्हणतात, तेजस शर्ट काढ आणि हातातील घड्याळ काढून पाटावर बस, मानसी तुला उटणं लावून घेणार आहे. तेजस म्हणतो, शर्ट काढ. नाही नाही, शर्ट काढणं जमणार नाही. तर आता सुनंदाताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु बस तरी पाटावर. आता तेजस पाटावर बसतो. तर इकडे आभा म्हणू लागते, वहिनी प्रभूंच्या घरची रीत तुला माहीत आहे का?
तू जर आता दादाला उठणं लावलंस की त्यानंतर दादाही तुला उठणं लावणार आहे. तर मानसी विचारते काय? तर आभा म्हणते की हो. आता मानसी तेजसला उठणं लावायला घेते. आता तेजस मानसीकडे पाहत असतो तर मानसी तेजसकडे प्रेमाने पाहत तेजसला उठणं लावत असते. आता तेजसला उठणं लावून झाल्यानंतर आता तेजस मानसीला उठणं लावायला घेतो. आता मानसी आणि तेजस एकमेकांकडे अगदी प्रेमानेच पाहू लागतात. नकळतपणे का होईना परंतु तेजस हा मानसीच्या प्रेमात पडलेला असतो. आता मानसी अगदी मनापासून तेजसवर प्रेम करत असते. आता हळूहळू तेजसलाही त्या प्रेमाची जाणीव होत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुनंदाताई तेजसला म्हणतात, तेजस तुझी अंघोळ झाली आहे ना, मग आता तू पाटावर बस, मानसी तुझं औक्षण करून घेणार आहे. तेजस म्हणतो आई काय हे? तर आता सुनंदाताई म्हणतात, तेजस आज पाडवा आहे आणि बायको नवऱ्याचं औक्षण करतेच, मानसी तयार होऊन येईलच. आता त्याचवेळी मानसी तयार होऊन आलेली असते. मानसी खूप छान अशी तयार होऊन आलेली असते. आता तेजसची ज्यावेळी नजर मानसीवर पडते त्यावेळी मात्र तेजस अगदी मानसीमध्ये हरवून गेलेला असतो. तो प्रेमानेच मानसीकडे पाहू लागतो तर मानसी तेजसकडे. आता नकळतपणे का होईना परंतु पाडव्याच्या निमित्ताने तेजस आणि मानसीचं प्रेम खुलू लागेल का? खरंच तेजस मानसीच्या प्रेमात पडेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.